गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांना दिलेल्या खराब वाहनाबद्दल संताप व्यक्त केला होता. त्यावरून शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी टोला लगावलाय. गेल्या काही वर्षापासून Kolhapur शहराचा खुंटलेला विकास आणि नागरी सुविधांचा उडालेला बोजवारा याबद्दल जनतेनं कोणाबद्दल संताप व्यक्त करायचा, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे.
विविध विकास कामांचा आढावा घेण्यासाठी तसंच खाते प्रमुखांच्या बैठकीत मार्गदर्शन करण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार गुरुवारी Kolhapur जिल्हा दौऱ्यावर आले होते. या दौऱ्यात त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात पाऊल ठेवताच जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यावर आगपाखड केली. प्रोटोकॉल विभागानं नामदार पवार यांच्या दिमतीसाठी दिलेल्या खराब वाहनांमुळे नामदार पवार भडकले होते. यावरूनच आज शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनाही माध्यमांच्या मदतीनं खडे बोल सुनावले. कोल्हापुरातील प्रलंबित प्रश्न, नागरी सुविधांचा उडालेला बोजवारा यासंबंधी जनतेनं कोणावर संताप व्यक्त करायचा याचं उत्तर द्यावं असा प्रश्न उपस्थित केला.
आम्ही कोल्हापूरकरांनी कुणावर संतापायचं? हे रस्ते कोल्हापुराचे तुम्ही वर्षानुवर्षे बघतोय, Kolhapur अक्षरशः शंख करतायत, शंख मारतायत. ह्या कोल्हापूरच्या रस्त्यासाठी शंभर कोटी दिले, त्याचे काय झालं? तुमचेच मंत्री म्हणतो ते गुळगुळीत रस्ते देणार, त्याचं काय झालं? पाण्याचं काय झालं? पिण्याच्या पाण्याचं काय झालं? कचरा उठाव काय झालं? मूलभूत सुविधा ज्या आम्हाला पाहिजे त्याचं काय झालं? वर्षानुवर्ष कोल्हापूरला तुम्ही काय दिलं? आई अंबाबाईच्या विकासासाठी काय दिलं? jotiba च्या विकासासाठी काय दिलं? अर्थसंकल्पात काय तरतूद केली कोल्हापूरसाठी? मग आम्ही कोणावर संताप आहे दादा? तुम्हाला फक्त गाडी जर खराब लागली तुम्ही एवढं संतापताय, मग आम्ही कुणावर संताप आहे ह्याचा विचार दादा करा तुम्ही Kolhapur परत आल्यानंतर.